राज्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. बुलढाण्याचे Shivsena आमदार संजय गायकवाड यांनी स्वतःचे 2 प्लॉट विकून मिळालेले 25 लाख रुपये पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीत जमा केले. तसेच दानशूरांना सहभागही आवाहन केले. बुलढाण्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीसह पिकांवर आणि घरांवर मोठे नुकसान झाले आहे. या आपत्ती काळात सामाजिक बांधिलकी जपत बुलढाण्याचे Shivsena आमदार संजय गायकवाड यांनी खास पाऊल उचलले आहे. त्यांनी स्वतःच्या मालकीचे 2 प्लॉट विकून मिळालेले 25 लाख रुपये अतिवृष्टीग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीत दान करण्याचे ठरवले आहे. आजच हा निधी डीडीद्वारे जमा केला जाणार आहे. आमदारांनी नागरिकांनाही आवाहन केले आहे की जे लोक मदतीस पुढे येऊ इच्छितात त्यांनी सढळ हाताने सहाय्य केले पाहिजे, जेणेकरून जखमी पिके, घर आणि परिस्थितीतून झालेल्या नुकसानावर जलद मदत करता येईल. या उपक्रमामुळे सामाजिक जबाबदारी आणि जनतेशी संवाद याची जाणीव वाढते. आमदार संजय गायकवाड यांनी या निर्णयाद्वारे जनतेच्या अपेक्षांप्रती संवेदनशीलता दाखवली आहे. या कृतीमुळे इतर दानशूरांनाही प्रेरणा मिळेल आणि अतिवृष्टीग्रस्तांना लवकरात लवकर मदत पोहोचविण्यात येईल.
मी माझ्या वतीने 25 लक्ष रुपयाची मदत ही या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना देणार आहे. या 25 लाखातना किमान 100 शेतकरी परिवारांचा जरी उद्ध्वस्त झालेला परिवार बसलं तरी त्याचा एक आत्मिक आनंद आपला त्या ठिकाणी असणार आहे. हे पैसे देताना मी माझे सर्वे नंबर 44 मधले 2 प्लॉट याची इसार पावती करून ही रक्कम या ठिकाणी आली. खरेदी अजून व्हायची बाकी आहे, पण 25 लाखाची इसाराची रक्कम मी या ऑफिसला आणलेली आहे आणि ती रक्कम मी डीडीच्या माध्यमातून किंवा चेकच्या माध्यमातून CM फंडामध्ये त्या ठिकाणी देणार. देताना कदाचित मी दसरा मेळाव्याच्या मध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते पण ती आपण सुपूर्द करू शकतो, पण 25 लाखाची मदत आपण देत आहोत. सगळ्या लोकांनी त्याच्या ऐपतीप्रमाणे मदत करावी असं माझं कळकळीचं आव्हान आहे. कारण शेतकरी जमात वाचली पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे. तो जर टिकला नाही, तो जर समाप्त झाला तर आपल्या लोकांचा पण जगण्याला काही अर्थ राहत नाही. म्हणून एक माझं कळकळीचं आव्हान करण्याकरता आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं.